त्यांचा हत्या करण्यात आली आणि त्यांच्या तीन बायका होत्या. जे काही ताडा लावण्यात आला, त्यांचे जे काही प्रॉपर्टी जप्त करण्यात आली, त्यानंतर ते ताडाने त्यांची हे
अशा एका दहशतवादा बाबतीमध्ये ह्यांना एवढी अंतर्गत माहिती कशी आहे, ह्या बाबतीची खरं म्हटलं तर चौकशी झाली पाहिजे. त्यांनी सभागृहामध्ये हा विषय घ्यायचा, आमच्यासमोर इथे येऊन पत्रकारांसमोर घ्यायचा नाही. आणि आतमध्ये आल्यानंतर ना, मैदानात आल्यानंतर विचारू त्यांना तुमच्याकडे काय माहिती आहे ना, तरच त्यांना अटक केली पाहिजे. कशी माहिती त्यांच्याकडे दहशतवाद्यांची एवढी? दाऊदच्या घरात का चहा पाजण्यासाठी असतात का हे लोक? मग सांगायला पाहिजे ना आम्हाला, दाऊद का एवढा लाडका झालाय का या लोकांचा? हेच तर त्या वोरा समितीच्या रिपोर्टमध्ये आलेलं आहे की काँग्रेसच्या नेत्यांचा आणि दाऊदचे काय संबंध होते, हे त्या वोरा समितीच्या रिपोर्टमध्ये आलंय. हेच आता शिक्कामोर्तब झालेलं आहे. तुझ्या कानात जे विचारलं तो प्रश्न विचार लगेच. तू विचार ना डायरेक्ट, ह्याला कशाला कानात सांगतो बाबा, मला दिसतंय.
कालचा जो मोर्चा होता हा वसुलीसाठी मोर्चा होता, वसुली झाली ना.
मग आता उद्धव ठाकरेचं दिल्लीचं प्रायव्हेट फ्लाईट कसं उडणार? असे मोर्चे काढले नाहीत तर खाण्यापिण्याचे वांदे होतील. कसं बोलतो तुम्ही? गाडीचं पेट्रोल कोण भरणार? गाडीचे हप्ते कोण भरणार? मुलाला स्वेटर कोण घालणार? आता 31 डिसेंबर येत आहे, पार्टीचे पैसे लागतात. काय बोलता तुम्ही? एवढा